नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. एका प्रेमी युगुलाला मुलीच्या कुटुंबियांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. ही घटना मंगळवारी नांदुरा बसस्थानकात घडली असून या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अमानुषपणे मारहाण करण्यात आलेल्या या घटनेची पोलिसात तक्रार नसल्याने कारवाई झाली नसल्याची माहिती पोलीस विभागाने दिली. सामाजिक प्रतिष्ठेतून हा प्रकार घडल्याची चर्चा नांदुरा शहरात होत आहे. शिरोळ तालुक्यातील संभाजीपूर येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विद्यमान उपसरपंच गौस मोहम्मद उर्फ बरकत अनवर गवंडी यांच्या घर आणि दुकानावर निवडणूक विभागाच्या भरारी पथकाने मंगळवारी रात्री केलेल्या कारवाईत चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे रुपये रोकड आणि लाखो रुपयांचा गुटख्याचा कच्चा आणि पक्का माल जप्त केलाय. या प्रकरणी बरकत गवंडी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. ही रक्कम निवडणुकीसाठी वापरात येणार होती असा पोलिसांनी संशय व्यक्त केलाय. देशात अनेक राज्यांमध्ये गेले तीन चार दिवस वादळी वाऱ्यासह बरसणाऱ्या अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलाय. विशेषतः मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरातला पावसाने झोडपलंय. देशभरात या मुसळधार पावसाने एकतीस बळी घेतलेत, तसेच शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. देशभरात लोकसभा निवडणुकांचे वातावरण असताना मूळ पुण्याचे असलेले योगेंद्र पुराणिक उर्फ योगी हे जपानमधील निवडणुकांच्या रिंगणात उतरले. जपानमधील महापालिका निवडणुकीचं तिकीट योगेंद्र पुराणिक यांना मिळालंय. भारतीय नागरिक जपानला स्थायिक होण्यास सुरुवात झाल्यापासून पुराणिक हे निवडणूक लढवणारे पहिलेच भारतीय ठरलेत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचारासाठी कोण काय शक्कल लावेल याचा नेम नाही. प्रचाराचे नवनवीन फंडे वापरले जात असताना मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या पक्षांची निवडणूक चिन्हे असलेले मोबाईल कव्हर आता बाजारात दाखल झालेत. मोबाईलचे आकर्षण सर्वांनाच असल्याने मतदार आपण पाठिंबा देणार असलेल्या पक्षाचे निवडणूक चिन्ह असलेले मोबाईल कव्हर खरेदी करू लागलेत. मनसे म्हणजे मतदार आणि उमेदवार नसलेली सेना आहे असे म्हणत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर भाजपने निशाणा साधलाय. सध्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे मोदींच्या विरोधात प्रचार करत आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फायदा झाला तरीही चालेल, मात्र मोदी आणि अमित शहा यांना हटवा अशी आक्रमक भूमिका राज ठाकरे यांनी घेतली आहे. त्यांच्या भाषणांमधून ते कायमच मोदींवर टीका करताना दिसत आहेत. अशातच आता भाजपाने एक व्यंगचित्र ट्विट करून राज ठाकरेंवर टीका केली. राज ठाकरे यांनी स्वच्छ भारत मोहिमेवरून मोदी सरकारवर हल्ला चढवलाय. स्वच्छ भारत मोहिमेअंतर्गत एका आठवड्यात आठ लाख पन्नास हजार शौचालये बांधली असा दावा मोदींनी बिहारमध्ये केला होता. एका आठवड्यात आठ लाख पन्नास हजार शौचालय म्हणजे एका मिनिटाला चौऱ्याऐंशी शौचालय आणि पाच सेकंदात सात शौचालय बांधली जातील हा विक्रमच म्हणायला हवा. इतक्या वेळात होत पण नाही तितक्या वेळात यांनी शौचालय बांधली असा टोला राज यांनी लगावलाय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच पक्षांकडून स्टार प्रचारक मैदानात उतरवून मतदारांवर प्रभाव पाडताना दिसत आहेत. अशातच मिसेस मुख्यमंत्री अमृता फडणवीस प्रचारासाठी मैदानात उतरल्यात. ईशान्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार मनोज कोटक यांच्यासाठी महावीर जयंतीनिमित्त निघालेल्या प्रचारफेरीत त्यांनी सहभाग घेतला.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.